तर मित्रांनो, आज आपण छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका यामध्ये जो दिव्यांगाचा निधी मिळतो पाच टक्के निधी, त्याबद्दलच आज आपण पूर्ण माहिती बघणार आहे. तर नमस्कार मित्रांनो, आत्मनिर्भर दिव्यांग या यूट्यूब चॅनल तुमचे सहर्ष स्वागत आहे. आजची जी माहिती आहे म्हणजे दिव्यांगांना जो पाच टक्के निधी मिळतो त्याबद्दल आहे. तिथे एक दिव्यांग कक्ष यांना नोटीस दिलेली आहे, ती नोटीस आपण बघणार आहे आणि तुम्हाला मी पूर्ण समजून सांगणार आहे. तर तुम्ही समोर बघा, छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका आणि हे महानगरपालिकेमध्ये दिव्यांग कक्ष यांना देण्यात आलेलं आहे. तर तुम्ही दिनांक पण बघू शकता इथं चौदा दोन दोन हजार पंचवीस या रोजी हे आपल्याला दिव्यांग कक्ष यांना हे नोटीस दिलेली आहे. आणि यांनी ही नोटीस जे दिली आहे ते होते प्रति श्री शेख नासेर, संस्थापक अध्यक्ष, औरंगाबाद दिव्यांग आधार विकास सामाजिक संघटना महाराष्ट्र, कार्याध्यक्ष औरंगाबाद यांनी ही नोटीस महानगरपालिका यांना यांना इथं दिलेली आहे. त्यामध्ये त्यांचा विषय काय होता, विषय खूप महत्त्वाचा आहे मित्रांनो. तो विषय होता दिव्यांगांचा पाच टक्के निधी तात्काळ वितरित करण्याबाबत. म्हणजे जो पण दिव्यांगाचा निधी आहे पाच टक्के महानगरपालिकामधून दिव्यांगांना मिळतो तो त्यांनी तात्काळ देण्यात यावा. संदर्भ होता आपले निवेदन दिनांक सात दोन दोन हजार चोवीस रोजीचे, म्हणजे ह्या जर निवेदन दिलं ते सात दोन दोन हजार चोवीस रोजीचं होतं. यामध्ये त्यांनी काय म्हटलेलं आहे तर तुम्हाला मी सांगतो. उपरोक्त विषय कळवण्यात येते की संदर्भीय विषयान्वये आपल्या निवेदनाने आपणास कळवण्यात येते की मुद्दा क्रमांक अन्वये सन दोन हजार बावीस तेवीसचा संपूर्ण वार्षिक उदरनिर्वाह भत्ताचा लाभ वितरित करण्यात आला आहे. म्हणजे जो पण दोन हजार बावीस तेवीसमधला दिव्यांगासाठी पाच टक्केचा निधी होता तो तुम्ही पूर्ण दिलेला आहे. त्यानंतर समोर बघा काय म्हणते, मुद्दा क्रमांक दोन अन्वये सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षाचा दहा महिन्याचा उदरनिर्वाह भत्त्याचा लाभार्थ्याची रक्कम वितरित करण्याकरिता दिव्यांग कक्षामार्फत प्रशासकीय मान्य घेऊन लेखा विभागाकडे देयक अदायीसाठी प्रस्तावित करण्यात आलेले आहे. म्हणजे दोन हजार चोवीस पंचवीसमधला दहा महिन्याचा जो उदरनिर्वाहाचा पाच टक्केचा निधी आहे तो देण्यात यावा. महानगरपालिका आर्थिक परिस्थितीनुसार सन दोन हजार चोवीस पंचवीस वर्षाचा दहा महिन्याचा लाभार्थ्याची रक्कम उपलब्धतेनुसार सर्व दिव्यांग लाभार्थ्याच्या खात्यात देयक वितरित करण्यात येणार आहे. म्हणजे जो दहा महिन्याचा निधी राहिलेला आहे तो आता ज्या दिव्यांगांनी महानगरपालिकेमध्ये नोंदणी केलेली असेल त्यांना दहा महिन्याचा निधी हा त्यांच्या खात्यावर देण्यात यावा. आणि सर्व दिव्यांग ज्या ज्यांनी पण तिथे नोंदणी केली असेल महानगरपालिकेमध्ये त्यांना हा निधी देण्यात यावा.
उपआयुक्त सहा तथा विभाग प्रमुख दिव्यांग कक्ष छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकामध्ये हे देण्यात आलं आहे. आणि मित्रांनो, ज्या पण दिव्यांगांना छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकामध्ये जर आपली नोंदणी केलेली नसेल त्यांनी लवकरात लवकर करून घ्यावी, कारण की जो पण पाच टक्के निधी असतो दिव्यांगांचा तो आता मिळाय मिळण्यास सुरुवात होत आहे. तर दिव्यांग बांधवांनी ज्यांनी पण नोंदणी केली नसेल महानगरपालिकेमध्ये त्यांनी जाऊन लवकरात लवकर नोंदणी करावी. आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही या चॅनलवर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त तुमच्या दिव्यांग मित्रांना छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकामध्ये राहत असेल त्यांना जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.